दीदी, जालन्यातील निषेध मोर्चामध्ये, आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झालात, काय सांगाल, काय नाव?
आमची मागणी हीच आहे की मागील मोर्चामध्ये जसं तुम्ही मोठ्या संख्येने आमच्या पाठीमागे आहात, आमच्या कुटुंबासोबत आहात, तसेच कायम आमच्या सोबत राहा. न्याय मिळोस तर नाही तर आमच्या पुढील वाटचालीसाठी सुद्धा आम्हाला तुमची गरज हवी.
काय मागणी आहे मुख्यमंत्र्यांकडे तुमची, काय सांगाल?
मागणी हीच आहे की आम्हाला न्याय पाहिजे आणि तो लवकरात लवकर मिळाला पाहिजे. आमची मागणी हीच आहे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांच्याकडे पण आम्ही हीच मागणी केली की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे. त्यांनी त्यांनी पण बोलले की आम्ही पण तुमच्यासोबत आहोत आणि जोपर्यंत आरोपींना शिक्षा होत नाही तोपर्यंत मीही शांत बसणार नाही आणि तुम्हाला न्याय जरूर मिळेल.
अ, वाल्मिक
एवढीच मागणी आहे की सी डी आरनुसार जे कोणी आरोपी म्हणजे आरोपी निघतील किंवा त्यांना मदत करणारे कोणी असतील त्यांना पण यामध्ये सह आरोपी करून त्यांना पण कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि माझ्या वडिलांना तसं आपल्या सर्वांना लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे.
सांगा की आज जालन्यामध्ये जे आहे अ, जन आक्रोश मोर्चा आहे, काय तुमची मागणी असणार आहे, काय?
प्रमुख मागणी आहे आमची की आमच्या कुटुंबाला न्याय पाहिजे, समाजाला न्याय पाहिजे आणि जे झालेले चुकीची घटना आहे याचा निषेध करून ही परत घटना घडली नाही पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
एक महिना झाला घटना घडून, आणखी अद्याप बरेचसे आरोपी जे आहेत आणखी अ, ताब्यात घेतले नाही किंवा अटक केली नाही.
ते का शोधले नाहीत, ते कुठं होते, त्यांना कोणी आसरा दिला, त्यांना कुणाचा अभय आहे, हे तपासातून पुढे येईलच. मागणी फक्त एक असेल की त्या आरोपीला लवकरात लवकर अटक करावी.
धनंजय मुंडे म्हणाले की अ, माझा काही संबंध नाहीये, मात्र देखील सुरेश धस आणि हे देखील आक्रमक झालेले की राजीनामा घ्यावा. सुरेश धस मा- आपल्या अ, धनंजय मुंडे माझा काही संबंध नाही, तुम्हाला काय वाटतं, राजीनामा द्यावा की नाही?
तपासातून कळेल ना ते संबंध कोणाकोणाचा आहे काय आहे.
भाऊ, अ, तुम्ही
म्हणजे कोणी काय म्हणलं तर विषय नाही ना, की तपास चालू आहे ना सगळा, तपासावर सगळ्यांचा विश्वास आहे ना, सरकारने सगळा तपास लावलेला आहे, यासाठी स्थापन केलेली आहे, सीआयडी आहे. त्या तपासा तपास अधिकारी सगळे सांगणार आहेत ना जनतेला आणि शासनाला पण की कुठपर्यंत तपास आला आहे, ह्याच्यात कोण दोषी आहेत आणि आपण दोषीवर कारवाई करा म्हणून अशी मागणी केलेली आहे. त्याच्यामुळे ते सगळं समोर येईल आपल्या.
अ, तर
मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती,
गृह विभाग.
हा, मुख्यमंत्र्यांना सगळा इतिवृत्तांत सांगितला, हे किती दिवसापासून चाललं होतं, हे कसं घडलं, हे कशामुळे घडलं, ह्याला जर आपण वेळीच बंधन घातलं असतं, वेळीच काही गुन्हे नोंद केले असते तर ही घटना घडली नसती, हे सगळं त्यांना आम्ही पूर्ण माहिती दिली.
काय सांगलं मुख्यमंत्री?
बीडच्या घटनेवरून अ, सुरेश धस असतील, अ, क्षीरसागर आमदार क्षीरसागर असतील, सगळे आक्रमक झालेले, मात्र जालना जिल्ह्यातील एकही आमदार मात्र या संदर्भात बोलायला तयार नाहीये. मात्र काय वाटतं मला या संदर्भात?
याचं कारण मी कसं सांगणार?
याचं कारण मी कसं सांगू शकतो की त्यांचं काय मनात आहे त्यांच्या. त्यांनी फक्त आम्ही न्याय मागतोय, न्यायाच्या भूमिकेत सगळ्यांनी आलं पाहिजे, सगळ्यांवरच वेळ येते, त्यांनी त्याचा विचार करून ह्या भूमिकेत यावं. ह्याच्यामध्ये फक्त न्याय मागताय समाज आणि न्यायाच्या भूमिकेत येणं म्हणजे एकदम एकदम चु ह्याच्यात चुकीचं काहीच होणार नाही ना, त्यांना उलट समर्थन भेटेल सगळ्या गोष्टीत. तुम्ही न्याय आज अन्याय देशमुख कुटुंबियावरच झाला नाही, उद्या कोणावर पण होऊ शकते.
मराठा
आणि आमची तीच मागणी आहे की आम्हाला न्याय द्या आणि आमच्या भूमिकेत सहभागी व्हा.
अ, मराठा क्रांती मोर्चाकडून सर्व आमदार, खासदार किंवा सर्व राजकीय नेत्याला प- पा- निमंत्रण दिलेले आहे आजच्या मोर्चाला सामील व्हा म्हणून. अ, तुम्हाला वाटतं की येतील म्हणून सगळे?
काय माहिती आता इथं आम्हाला कसं माहिती होणार ते येणार का नाही येणार, कारण आमंत्रण आयोजक हे जालना जिल्ह्यातले आहेत ना सगळे, त्याच्यामुळे त्यांनी कोणाला बोलवलंय आणि कोण येणार आहे हे प्रत्यक्ष आपल्याला तिथं स्टेजवरच कळेल कोण आलं आणि कोण नाही आलं ते.